लग्नावरती कसाला आशीर्वाद आहे हो लग्नावरती.
चा प्र
हसते तरी पण.
जय जयकार होतं ना तेव्हा मला सांग, लगेच उचलायला भेटेल.
थांब थांब थांब.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे आमचा शूट आणि एक माणूस जागाच पळालाय, त्याच्यामुळे मला ॲक्च्युली हसायला आलंय. इथं बसल्या बसल्या पळालाय तो माणूस, तुम्हाला नंतर दाखवेन. आणि इथं अनुराधाची चालू आहे तयारी टिकलीचा. अनुराधा आणि परत एकदा देवीचा लुक केलाय, मस्त, एक नंबर. हे लुक खूप छान दिसतं अनुराधा तुला. आणि आशूची पण तयारी झाली. आणि किती वाजले आशू? एक वाजला ना? दीड वाजला.
दीड वाजले.
तरी आम्ही इकडनं काय हल्लो नाही.
निघालो नाही.
आणि ब- कदाचित उद्या पण माझं शूट आहे आणि परवा सुद्धा बाहेर जायचं आहे. पण आता आता तरी सीझनला आम्ही जरा कामं कमी घेतलेत, <laughs> पण चालायचं. आता चला जाऊया. कुणाल भोईर अजून आला नाहीये. मेन म्हणजे कुणाल भोईर.
शपथ.
मेकअप आर्टिस्ट
नाही लावली. खाली
कुणा लावायचं कळलं?
बस.
तर गाईज, फायनली आम्ही लोकेशनवर आल्यानंतर तुम्ही आमचा सेट बघाल, एकच नंबर आहे आणि एक न- एक नंबर भारी वाटतंय बघा थोडा. ही बघ कशी माऊली माझी, एक नंबर बाबा, एक नंबर. तुम्हाला कसं वाटतंय? भारी ना? एकदम भारी. नाही झोपा बिपाचा नाही, सेटअप आहे.
लायटर दिला.
इकडे ना पाया पडू दे माणसाला,
नवरा तुझा यो बिल्डर हाय, सासरा गावाचा सरपंच बाय.
लग्नावरती कसाला आशीर्वाद आहे हो लग्नावरती.
चा प्रपंच सुखाचा हाय, तुला कमी कशाची नाय.
स्वतःच वांदा झालं लग्नाचं ना, मला सांगतो लगीन कर. अरे कसा
केस करशील
ये चल.
वकील, केस करशील वकील हाणशील, बाय धुलीला मला मिलवतेस काय, बाय धुलीला मला मिलवते.
चले प्रिन्सी, प्रिन्सी घे, प्रिन्सी रील घे. बस पकड. ताई थांबा.
ये विलासा.
यांची बी भरून दे सगळ्यांना.
भाऊजी या.
त्यांची नको करायला. म्हणजे सवय लावून घेऊ आपण शूटला अर्धी करायची.
अशी सतरंजी नाही का दादा अजून पुढे अशी टाकायला? हा बिंदास.
फोड ना पहिले, उतरो तात्या.
हा कुणाल, पुढं बॅकग्राऊंड तो तिथला समोरचा कसा अलग वाटतो जरा. कॅमेरा ठेवली तिथला, तिथे काही पाहिजे होती.
कुणाला बोल पाया नाही पडायचं
शूट करताना ते अलग वाटते.
बायकोला दिवस दिला की
हा.
आता तर येत ना तुम्ही काय समजू.
चला फोडा.
फोड दो, अरे फोड दो.
हमेशा का नाटक आहे.
नाही नाही, घ्या घ्या, कोणी फोडा चला.
कुणाला बोलायचं बायकोला दिवस.
इकडे उरला पाहिजे ना का?
यायचं.
गणपती बाप्पा. गरज तुम्हाला ते ठेव तिथं.
दिसतं ना?
ते सांगितलं.
सगळी घ्या.
प्रिन्सेस जरा दोन हा बस.
थांब ताई, ताई दिसते तू. हा, तू दिसते.
तेजू, तू त्या साईडला जा, तिला या साईडला.
तू बाहेर निघ, थोडी बाहेर निघ ना, थोडी बाहेर निघ, बाहेर या साईडला.
साईडला.
हा बस बस.
बघ आता. ट्रेन.
थोडी.
पहिली निघाली मुंब्रा देवी गो निघून शिखारी गावा.
नाही नाही, ते इकडे वेगळं पडतं यांना समोर एक काम करा तुम्ही चौ नाही, परत या, परत या.
पहिली निघाली मुंब्रा देवी आईला साकली गो बहिणी मी आईलो पाहुणी दोघी जणींचा भेटायला गो निघाल्या बहिणीच्या भेटीला.
रोलिंग ऍक्शन
पहिली निघाली मुंब्रा देवी गो निघून.
रोलिंग ऍक्शन ये समोर बघ.
स्टॉप.
बघ.
समोर आहे. वा, पायरी.
समोर बघ, समोर समोर बघा दोघं पण.
घेतली कमर कोटाला संगे घेतली मुंब्रा देवीला. घेते गेला शिलचे रानाला गो घेतली करली आईला.
हजार रुपये आला करा नाही काही.
चल वैर उधर कुत्ता नहीं है, कुत्ता बुलाओ क्या? कोणचा कोणचा? अरे तो काला पीठ काले होता तो.
तुम्ही मला घेतलाच तसा या.
ये खाली. हा बस.
जे गोटी आहे तेच पेटव, उभी राहा. तरी चालेल.
हा होय.
बघो हात करा कसं सगळे.
हा, हात काढा सगळ्यांनी बाहेर.
एक आरवा कर जरा, आरा उलटा सुलटा करा. कर एक वरती करा एक.
आपण मी बोललो तर ते शूटिंग होतं बोलतो.
हा ही कोण फाटींची बघते मग आतमध्ये घुस.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
अशोक तुझा थोडा खाली जाऊ दे. हा बस, थोडा खाली, थोडा खाली.
तुझी वरातीची प्रॅक्टिस चालू आहे.
एकांशी थर्ड आईच्या मागे, त्याच्या मागे कोण आहे?
तुमचं काय चाललं?
पूजा वहिनीच्या मागे कोण आहे? प्रिन्सेस. प्रिन्सेस थोडी खाली कर. हा बस, हा परफेक्ट. प्रिन्सेस थोडे अजून खाली कर. हा बस, परफेक्ट परफेक्ट.
अरे हात जीवा बोटावर कर, टाईट ठेवा जरा.
टाईट ठेव प्रिन्सेस हात.
मग
मारी ना.
एवढंच हा, एवढंच.
हा हा परफेक्ट आहे ना. हा आता कसा बघ. हा एक फोटो बिघडतो लगेच.
देवे नाही त्या देवे त्या मना बोलत असेल तू इथं आम्हाला खालती भेटली, वरती भेटू नको.
हे काय बोलतो? हा ती मध्ये वा, व्ही मध्ये राहा.
तेवढा तारात दिले त्यांना मी.
हा ताई पाठी जा, पाठी जा, अजून पाठी जा.
तरच ते मामा
मी सांगते बघ, जा लाईन लावा परत.
Rashmeeta ताई काल
मग
हा बघ कसं राहायचं.
कालपासून शूटिंग आहे ना ताई, तर भाऊजी सांगू
मी सांगते ना. हा तू हा करा. हा
घ्या पटकन
चालू होता ना, इकडे फोकस करा का.
घ्या.
तर रेडी लाईन जा. चल मी सांगते बघ आता. पहिले नाही, प- एक पाऊल बाहेर कर, निघ बाहेर पहिले सेकंड वाली. हा बस. अ, तू तशी त्याच लेवलला जा, त्याच लेवलला जा. माग तू होती तिथेच जा पोझिशन. हो निघ बाहेर इथं. हा बस, जास्त अजून निघ बाहेर, अजून निघायचं तुला. हा अजून मागे राहा जराशी. हा बस. आता जशी ती निघेल ना तिच्या लेवललाच निघायचा होता मागच्याने. एक जण तू या साईडला आता, तिसरी आता या साईडला, हा चौथी कोण आहे ते या साईडला. <laughs> धाव ठेवायला लागेल ना. तेव्हा ही अशी लेवल आहे व्ही. तू जरा पुढे आली, जरा मागे राहा. ती बघ ती बरोबर आली, ती तिक्षा बरोबर आले बघ.
हितांशी तू पुढे आहे. प्रिन्सी तू मागं जा. हिताशींच्या जागे प्रिन्सीला आण.
ती ब
जा हितांशी इकडं. हा ये आता बरोबर बरोबर.
हितांशी का हितिक्षा
क- तुम्हाला बरोबर नाव माहिती ना, तर घ्या ना गपचूप.
घे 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 ना पटकन घे ना पटकन घे.
ट्रू कॉलर होय ते आता माझी काय चुकी आहे नाही तर बोला हातांशी डायरेक्ट टेन्शनच नाही. तर रेडी
एकदम हात काढायला सांगू का काढलेलंच ठेवतो?
नाही, नॉर्मल ठेव ना कार कडला ना लगे हात
हे नॉर्मल ठेव मग
खाली ठेव.
खाली डायरेक्ट.
काढा वन टू थ्री बोलल्यावर.
हा नॉर आधी नॉर्मल राहून दे
हा
पण ऐक दादा, दादा ऐक.
मला आपण कमांड ठेव डायरेक्ट निघल निघला का डायरेक्ट मग खाली ठेवून डायरेक्ट मग एक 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 आउट ओव्हर पटापट.
हा वरती तुझं लास्ट आहे हा डायरेक्ट तुझं वरती आणि जर वरती
ओके
तुझ्या बिचारीचा हात
ऐक ना.
थांब ना जरा, एक मिनिट थांब ना प्लीज, जरा डोकं खाऊ नका.
पोझिशन माहिती आहे हातांची ना सगळ्यांनी.
मी का बोलता?
तर रेडी.
हा, फाय सिक्स फाय.
खाली, हात खाली,
थांब थांब थांब, पाय आतमध्ये
हात खाली.
हात खाली.
आतमध्ये आत.
सिक्स सेवन गो बोलले की बाहेर सगळ्यांचे.
ऐक, थांबल, ऐक, स- एक एक सेकंदाला काढा बाहेर.
चला रेडी, चला समोर.
एकीने काढला का लगेच पटापट काढा. पहिली मागचीला काढू दे.
सिरियस हो, सिरियस एकदम, टाट एकदम.
एकदम नका काढू, पाठोपाठ पाठोपाठ काढा.
हा, okay, ready, rolling, रोलिंग, ऍक्शन.
गो, या, चला पटापट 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 पटा.
ठेव खाली सगळ्यांनी. वा आउट, वा आउट.
सगळ्यांनी एकदम
एक एक
परत हा?
या या
वन.
चल, राईट, चल लेफ्ट, राईट,
या लवकर
लवकर लवकर लवकर लवकर
चल लेफ्ट.
या लवकर.
लवकर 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 प्रिन्सी, बस.
मस्त गेला तसा थांब जरा. हा, okay, ready, camera rolling, action.
Camera okay, go fast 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 fast. अरे कसं काय?
अरे मी सांगेन आवड बोललो ना, मी बोललो राईट लेफ्ट असं बोलून मग निघा.
हा
Okay, ready.
Anuradha, मी बघते ना, मी आहे ना. वन two camera
झाली दोन मिनिटं. Ready, wait wait, rolling, action.
go fast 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 fast.
खाली करा. आउट आता.
Out.
हो, सेकंड. चल चला, एक एक या या एक एक.
Good one.
Weight आता जरा चेक करून म्हणा.
बोला ना, आधीच ना त्याला आता मुकुटाच्या माई
जाऊन देते काय.
अंदाज बरोबर होता.
ओके, काय घेते.
मेहंदी कमी आहे ना.
ए, हसू नका रे, याचं काय
रेडी, जा पुढे जा, जा पुढे जा, जा.
वा. थांब ना अनुराधा.
हा बस.
शी बाया हसतच निघल्या ते.
हा रेडी.
तुम्ही तसं केला ना.
आता मग ते काय करू? One two go out. No, परत.
थांब, नाही नाही,
चल,
थांब.
हम फोटो घेत आता ते.
वेट वेट, तसं तसं थांबा. फोटो फोटो एक सेम सेम. रागात बघा.
डोळे जरा मोठे करा ना, लाऊड लाऊड. हा, फेस लाऊड.
मोठं आहेत ना हा, आम- आमच्या पिठाने एवढं करता त्यामध्ये.
कॅमेरा लोक, कॅमेरा लोक, सगळे कॅमेरा लोक.
ओरिजिनल इकडे रेड.
Princy, don't laugh.
Princy बाहेर निघ,
ए,
Princy बाहेर आहे.
थोडे बाहेर निघ,
बिंदास झालं तिकडे, ते तोंड बघून मी हसायला तू पोरींना.
बाहेर निघ, बाहेर निघ. चला रेडी.
हातू नका.
डोळे मोठे, डोळे मोठे.
बाहेर निघ ना प्रिन्सी जरा.
रोहित ताई, जरा डोळे मोठे कर.
ए दीक्षा, तू बाहेर निघ थोडीशी, बस.
प्रीतिशा, तुम्ही बाहेर निघ. डोळे मोठे, डोळे मोठे,
ओके रेडी. इथे बघा समोर.
डोळे मोठे.
Wait wait, one more.
चला, पॅकअप.
Pack up.
हा, देवी यायची बाकी आहे.
कावी देवी यायची बाकी.
माहिती आहे ना, एक राहिले.
हा, एक राहिली.
ते कुठे आता?
तू राहिले.
मी नाही, दोघे राहिले. सहावी सात.
हा याला याला तो टफी नाही आहे का याला? हा ए, ये ये कोण आहे? ए दीक्षा, ये चल पटकन येतो.
मी आहो ना आता.
हम्म, तुझ्यावर भरोसा पहिला पाचशे.
नाही नाही, मी आहो ना, मी सांगतो ना. मी आहो ना, मी सांगतो ना. विहिरीच्या बाजूला फक्त बसू ना, तिकडच्या पाण्याची इथलं काढणार, ती वरनं काढणार आहे तुला. जे चक्का आहे चल विहिरीच्या इथं जायचं.
तिथं ते बाजूला एक ते घे इथला.
घे तिथे घेतो, कसं घेतो?
ए, ये.
बिंदुदा एकदा कमर दाखव, चल. बिंदुदा एकदा कमर नीट दाखव. राईट लेफ्ट आता हलकासा.
तुम्ही कशाला धावता?
तुम्ही
वर ना मागची साडी.
मागं फक्त प्रेशर नको टाकू.
मागे काही आवाज आला तर समजा त्या ओव्हर लागला.
कपरा ना बाबा, संध्याकाळ का लोकांचा टाइम का ना बाता करायचे काम. इकडे बसू का याला यायचं? बस. निवांत आणि मग एंटर करायचे यांच्यामध्ये.
मोबाईल देऊ का? चॅटिंग करताय बसून.
हे खाली बघा, खाली बघा, सुरुवात.
एकदा उरी उतर भाऊ, कशी उतरा जमते का तुला?
आता चढवी कोण? काय माणूस नाही तर काय? उत- आता नको उतरू, थांब जरा. टेक घेताना उतर जरा, थांब, प्रॉब्लेम.
उरी नको मारू.
उतर उतर, हळू उतर, हळू उतर, एकदम स्टाईल मध्ये.
हलू हलू तर. हा, आता कशी आहे बघ, कशी प्रेमाने जरा सावकाश.
ताई कोणाला नाटके नाही करते.
अरे.
या वर्षी मी लगीन नाही होणार. शाप लागले का कमी आहे का माझा?
ये चल.
यांना कशी इन कशी करता?
हा, तुम्ही रोलिंग ऍक्शन. बघ इकडे तिकडे हलवलं, आरामात बघ, प्रेमाने बघ जरा, आराम झपकन डायरेक्ट येतो नाही बघते काही. अरे.
ते जाग तो बोला.
हे बघ, नॉर्मल आहे बघ, स्मूथ मध्ये कर असा.
हा, एकदम स्मूथ.
दोनशे रुपये घेईन मी तुझ्याकडून.
स्मूथचे.
नाही, फोटो काढायचं.
रेडी, रोलिंग, ऍक्शन. बघ इकडे तिकडे. हा.
हसवला तुम्ही, हसवला. ते बघतात तशी ते बोलू आता.
अरे अशी बघ ना पटकन.
ऐक ना,
पण नको, फास्ट नको.
तो खाली करणार आहे.
कुणाला वर अक्का.
हे बघ, ऐक. आता तिरके नजरे नको बघू. हे बघ, पूर्ण असा फेस पूर्ण टर्न कर. तू ना नजर एक साईडला ठेवते ना, अशी अशी ती तिरकी क्रॉस बघते मग तू.
चकणी दिसते.
हा, रेडी?
हा ना, तेव्हा समजलं असतं.
रोलिंग, ऍक्शन. बघ अजून टर्न. हो हो. जा या आता यांना हिला जागा करा मध्ये लाईन.
मला वाटतं दोन्ही करून तिला इन करा.
काय?
दादा चप्पल काढायचे. दादाला काय फालतूचा प्रश्न आहे हो. हे बघ, हिच्याकडे बघ एक सेकंड, हिच्याकडे बघ, यांच्याकडे एक सेकंड बघ.
क्लोज.
असं फील करायचं की त्या तुला घ्यायला आल्यात आणि तू पण निघायचं त्यांच्यासोबत. हा, कळलं फिलिंग?
बघ, मी सांगेन ऍक्शन बोललो ना, इकडे बघ. सेकंडला बोल, मी बोलेन बघ इकडे, मग इकडे बघ ना. मग पहिले कशी उतरली, आरामात उतर.
गायब झाला. त्याला मला ओढून दिलं तर येईन स्वतः गायब झाला.
टाईट रे एकदम.
समज रे, समज रे हो.
त्याला पान चढला वाटतं.
चल, रेडी? रेडी का?
चलो, टेक टेक, मागे जा.
रिक्सच नाही, येच नाही.
काय?
चान्सच नाही.
काय नाही चान्स, थांब.
इथून साईडला यायला ख- क- ये चिखल आहे.
कसला चिखल आहे? जा, काय नाही होत, घुस.
थोडस टाक, बिलची दिसणार नाही तू.
एक हा बस.
बस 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 बस, दिसणार नाही. हा, बस तेवढी.
अरे हा, राहू दे, चल. मी सांगेन ना तेव्हा हलव नाही. थांब जरा, फ्रेम मध्ये एक दोन बघ. तुला दिसेल बघ म्हणून बोलतो. थोडी मागे हो. अजून अजून मागे. तू एक काम कर ना, या साईडला डायरेक्ट. नंतर ना मी सांगेन ना, उतरेल ना तेव्हा पटकन लगेच तू जॉईन हो. Okay, ready? Light कमी येते आपल्याला. थांब, जरा जवळ घे.
कमी केली तुम्ही.
कमी गेली. वाढव मग.
Yes.
वाढव ना मधला. रेडी? रेडी का?
कमी केलं तुम्ही राव.
इकडे बघा ते समोर. काट रे. रोलिंग, ऍक्शन. बघ तिकडं, बघ आता इकडं. उतर आता हळूहळू. ये आता, उतर, या, जॉईन हो आता, या.
खाली बघा रे, खाली बघा.
खाली बघा आता. काट.
जरा जायचं आम्हाला बाय. नाही, चपला आमच्या घरापर्यंत पोहोचले.
जाऊ ना आपण दादाकडे. पॅरागॉन तर घेऊन दे. आवडी तरी कंडिशन आहे दादाची.
जे तर रेडी.
अरे मागे.
अजून मागे हो मग. नीट बघा मागे. बस चला.
हे घालायचं.
चलो.
बघू दे परत एकदा.
दाखवते तू.
Three four
अध्यक्ष ट्रेनिंग दे.
सेवन एट. परत एकदा, दोन, परत.
एवढा करा, सेकंड यो कट करून दुसरा घेऊ.
काय झालं ॲटिट्यूड
हॅलो. ए चल इकडे
तो पण गेला तिकडे, तो पण तिकडे गेला.
चला रेडी हे जे गाणं बांधला मोबाईल काय
बोल मला गप्पन.
बस झाला आता. कोण
नाही नाही ठीक आहे.
लॉंग करायला लागला ना.
ठीक आहे.
पहिली
कट कट पुढे
पहिली आहे सेकंड आलं ना. कोणी हसलं ना कोणी लढलं ना बघा तुला.
त्यांना सांगितलं मी काय करायचं, प्रॅक्टिसच चांगलं.
पहिल्यांच्या सारख्या जरा एक्सप्रेशन हे ठेवा. रेडी? चल साऊंड साऊंड ऍक्शन. सोडू नका ना, कंटिन्यू ठेवा ना. ऍक्शन.
गर्दीच दाखवायची ना आपल्याला.
हा.
मयूर येलोच्या इथं जा.
तू इकडे. हा.
ब्लॅक ब्लॅक
ब्लॅक नको.
तुम्ही पाला हलवा. हा, बरोबर आहे.
बोलणार आहे ना.
थांब थांब.
तुम्ही आता आपला बाया माझ्या निघाल्या.
बघा तो बोलले लागला ना आवडा प्रो पण. चला ready, wide angle wide angle, चला रेडी,
सगळी येतात आता. स्माईल चेहऱ्यावर स्माईल.
सगळी सगळे
मुलाचा समोर बघ, खाली नको बघू.
चला रेडी ऍक्शन.
बाया माझ्या निघाल्या फेरीला गो सती असा निघाल्या फेरीला. बाया माझ्या निघाल्या फेरीला गो सती असा निघाल्या फेरीला.
कोरस कोरस बोला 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 कोरस सगळे कोरस पण.
पहिली
खाली काय करतोय? तुला सांगतोय आम्ही तुला.
आता इथलं बरोबर झालं ना?
एक डबल, एक डबल, एक डबल. तो एकच
जय जय एक एक जय बाया बाया
चला चला ए, ए, होय, होय.
फेरीला.
सगळे.
थांबा रे, उठा नको. बसा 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 बसा, दोन मिनिटं डिस्कस करून दे.
हे निघाली गाडी कारले गडाला. हे बोल बोला बोल बोला मोठे बायांची.
तसंच असतं ते.
लाव ना गाणी, लाव ना गाणी. कोणच्या जवळ? अरे मागे
आग लागली तिथे.
गाणी कोणच्या जवळ?
तू फेकतो का तो पण?
गाणी लाव.
त्याच्याकडे आहे, दादाकडे आहे.
सर रेडी का?
अरे पण गाणी चालू झाल्यावर लाव ना.
अरे डायरेक्ट लावतोय, फेकतोय तो, तो राहना पाठी झोपून राहना तिथं.
हे माझ्या अंगठी तुटली.
दोन्ही साईडला थोडंसं कर.
हे लाईटी बांधून आहे भैया, लाईटी बांधून आहे.
मयूर
काले गडाला हवा ही गार,
नाही, ही चालू आहे.
घालून गळ्यात फुलांचा हार.
हे निघाली गाडी कारले गडाला. हे बोल बोला बोल बोला मोठे बायांची.
घालून गळ्यात फुलांचा हार.
हे निघाली गाडी कारले गडाला. हे बोल बोला बोल बोला मोठे
रश्मीची जय, रश्मीची पटकन.
बोल ना.
बिंदास भोईर.
ऐक, ऐक, तुम्ही टाळ्या वाजवून ना आणि एक एक नाव मला सांगित राहा.
कुणाल म्हात्रे.
तुळजाभवानी.
फक्त तुम्ही जय जयकार बोलायचा.
हा, कंटिन्यू चालू ठेव, तू फक्त नाव दे.
Five six seven go. One two three.
Tuljabhavani.
हे तुळजा भवानीचा.
कोल्हापूरची लक्ष्मी.
मला तर सांग आधी.
मातेचा.
रेणुका माता.
ऐक ना, ती जय जयकार होतं ना तेव्हा मला सांग, लगेच उचलायला भेटेल.
थांब थांब थांब, एक मिनिट.
तुळजाभवानी हा?
हा, तुळजा भवानी झाली ना?
लक्ष्मी, महालक्ष्मी.
तुळजा भवानी बोलून झाली ना?
चला, रेडी का?
झाली ना?
लगेच सांगता, लगेच.
लगेच तू.
ओके बेटा.
रेडी.
मी काय म्हणतो, ते नावं घेतो तर काही अं, आरती घेतली तर चांगलं होईल उलट.
चला, रेडी का?
Five.
Rolling, action.
Tuljabhavani.
Tulja भवानीचा.
महालक्ष्मी, महालक्ष्मी बोललो मी.
बोलली.
बोललो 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 मी, बोललो मी.
महालक्ष्मी इथून मला सांग.
रेणुका.
रेणुका.
सप्तशृंगी.
सप्तशृंगी. तुळजा भवानी, महालक्ष्मी,
रेणुका, सप्तशृंगी.
Ready sir? Ready, rolling, action.
Tuljabhavani, Tuljabhavani.
हे तुळजा भवानीचा.
महालक्ष्मी.
हे महालक्ष्मीचा. हे रेणुका मातेचा.
सप्तशृंगी.
शृंगी आवराचा कला येते. हे सप्तशृंगीचा. हे महालक्ष्मीचा. हे तुळजा भवानीचा. हे महालक्ष्मीचा. हे तुळजा भवानीचा.
बस, थांब, बस, बस. आता लाईन मध्ये लाईन मध्ये लाईन मध्ये.
लास्ट पासून परत पहिले.
हे घे.
हे रेणुका मातेचा. हे सप्तशृंगीचा.
गाण्याने ना तोच दे ना. दोन तीन वेळा देता ना.
अक्षय कुमारचा सीन आहे ना, खरंच ते सोपं दिलं.
मोठे बायांचा जय जयकार.
जोरात जोरात.
हे निघाली गाडी कारले गडाला. हे बोल बोला बोल बोला मोठे बायांची.
जय जयकार. वापस दे रे.
हे निघाली गाडी काले गडाला. हे बोल बोला बोल बोला.
हा परत ये.
तर गाईज फायनली वाजले किती किती आले?
Six thirty nine.
Six thirty nine आणि सिक्स थर्टी नाईनला आमचं शूट फायनली संपलेलं आहे आणि जायचं आहे आम्हाला. आणि अशा आमच्या अवतार तशी तशीच आहेत ना?
तशीच्या तशीच आहेत.
काय नाही, हल्ला मेकअप मस्त केलेला.
हो my God, thank you. Nilima ताईने मेकअप केलेला.
याप्रमाणे आमचं शूट खूप छान झालेलं आहे.
आणि पास झालेला. आणि आमचं गाणं बघायला विसरू नका, काहीतरी वेगळं आणलंय आणि आपल्या बायांच्या बद्दल थोडीशी माहिती दिली. जितकं आम्हाला जमेल तितकं.
बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर.
सॉन्ग नक्की बघा, खूप सारा प्रेम करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.
Bye.